आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्याच्या काही भागात कालपासून पाऊस हजेरी लावतोय. पुढील 5 दिवस हवामान विभागाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. तर विदर्भात पावसाचं प्रमाण कमीच राहील असंही हवामान विभागाने म्हटलंय. हवामान विभागाने आज मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तसंच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. उद्या बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर कोकण आणि पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुरुवारी बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. शुक्रवारी बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. विदर्भात बुलढाणा आणि अकोला जिल्हा वगळता इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.